नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राजस्थान रॉयल्सने लखनौ सुपर जायंट्सचा 20 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना राजस्थानने 20 षटकात 4 गडी गमावून 193 धावा केल्या. संजू सॅमसनने 82 धावांची नाबाद खेळी खेळली. संजूने लखनौवर हल्लाबोल करत तुफानी अर्धशतक ठोकत रोहित आणि रैनाच्या रेकॉर्डची बराबरी केली. आयपीएलच्या 17व्या हंगामातील सामना जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर पार पडला. या सामन्यात राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स आमनेसामने आले होते, ज्यामध्ये राजस्थानच्या रॉयल्सने 20 धावांनी सामना जिंकत विजयाने हंगामाची सुरुवात केलेली आहे. प्रथम फलंदाजी करताना राजस्थान रॉयल्स संघाचा कर्णधार संजू सॅमसनच्या वादळी अर्धशतकाच्या जोरावर 4 बाद 193 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार kl Rahul आणि निकोलस पूरनच्या अर्धशतकी खेळीच्या बळावर 6 बाद 176 धावांचं लक्ष्य करता आलं. राजस्थान रॉयल्सने दिलेल्या 194 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना लखनौ सुपर जायंट्सचा अपयश आले. लखनौचा कर्णधार लोकेश राहुलने संयमी खेळी करून संघर्ष केला, पण त्याला देखील आपल्या संघाला विजय मिळवून देता आला नाही. त्याच्याशिवाय निकोलस पूरनने अखेरपर्यंत संघर्ष करत स्फोटक खेळी केली, पण अखेरच्या षटकात लखनौला विजयासाठी तब्बल 27 धावांची गरज होती. आवेश खानने शेवटचे षटक अप्रतिम टाकून राजस्थानच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. लखनौचा संघ निर्धारित 20 षटकात 6 बाद 173 धावा करू शकला आणि सामना 20 धावांनी गमावला. पूरनने 41 चेंडूत नाबाद 64 धावा काढल्या, तर कर्णधार राहुलने 58 धावांची महत्त्वाची खेळी केलेली होती. सामन्याबद्दल बोलायचं झालं तर संजू सॅमसनच्या नाबाद 82 आणि रियान परागच्या 43 धावांच्या जोरावर राजस्थानने 20 षटकात 4 बाद 193 धावा केल्या. त्याच्या प्रत्युत्तरात लखनौ सुपर जायंट्सला 20 षटकात 6 बाद 173 धावाच करता आल्या. लखनौकडून कर्णधार kl Rahul 58 धावा आणि निकोलस पूरन नाबाद 64 धावा झुंजार अर्धशतकी ठोकली. मात्र राजस्थानच्या गोलंदाजांनी सांघिक कामगिरी करत फलंदाजांना दुहेरी आकडाही गाठू दिला नाही. संजूच्या राजस्थानने लखनौवर हल्लाबोल करत शानदार विजय टिपलेला आहे. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.